हळूहळू उचलायचं त्या दादाला, छोटा दादा आहे. योगा दिवस आहे. योगा दिवसानिमित्त अंगणवाडी क्रमांक
ये माई, ये. तू बस, खाली बस. ठीक आहे.
थांबा. द्या.
अंगणवाडीमध्ये आज पहिला दिवस आहे, नवीन सत्र सुरू होत आहे, त्याबद्दल लहान मुलांचा स्वागत करण्यात येत आहे अंगणवाडी क्रमांक 2 मध्ये. बघा किती चांगल्या उत्साहाने लहान मुलांचा स्वागत करण्यात येत आहे आणि मुलं खूप भरभराटीमध्ये आहेत. बघू शकता तुम्ही लहान मुलांची संख्या आणि त्यांची आई सोबत त्यांचे आहेत. लहान मुलांना फुलं देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. मुलांना गरमी होत असल्यामुळे त्यांना राहवत नाही आहे, म्हणून यात इथे आवाज येत आहे लहान मुलांचा रडण्याचा.
शेलोकर बाई, ते घ्या हातातले द्यायच्या. त्या फुलं द्या, फुलं त्या पोराच्या हातातले. फुलं द्या पोराच्या हातातले.
Welcome. Welcome. Welcome.
ए बाबू, बाबू, पाय.
आज अंगणवाडीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा डोरले मॅडम अंगणवाडी क्रमांक 2 मध्ये उपस्थित आहे, म्हणून विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स आणि अंगणवाडी सेविका ह्या लोक त्या लोकांचे स्वागत करत आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.
चल बसा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नमस्कार. हा, आज दिनांक 21/6/2025 ला शहापूर आपल्या गावच्या जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती आशाताई डोरले यांना आमंत्रित केलं की नाही? तर सगळ्यांना त्यांचं आपण काय करू? स्वागत करू. तीनदा टाळ्या वाजवा. त्या आमच्या विनंतीला मान देऊन, म्हणजे ऐन वेळेवर तुम्ही येता की नाही म्हणून मी मॅडमला आमंत्रित केले आहे की नाही? कारण तुमची उपस्थिती आल्यानंतरच येतील ना, म्हणून त्या आमच्या विनंतीला मान देऊन काही का असेना आपल्या घरचे कामं बाजूला ठेवून त्या यांना प्रमुख पाहुणे म्हणून मी त्यांना अतिथी आपलं स्थान ग्रहण करतील अशी सगळ्यांच्या वतीने मी त्यांना विनंती करीत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता सगळ्याच्या वतीने आपण काय करू? क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या नसत्या तर आपण अंगणवाडीमध्ये आलोच नसतो, मॅडम पण आल्या नसत्या आणि जिल्हा परिषद सदस्य झाल्या नसत्या आणि भुरे मॅडम पालक सुद्धा ह्या अंगणवाडीमध्ये आल्या नसत्या. आहे की नाही? सावित्रीबाई च्या फोटोला अगरबत्ती, मेणबत्ती आणि फुलं अर्पित करतील अशा सगळ्यांच्या वतीने आपण त्यांना विनंती करूया. ठीक आहे? चालू बसा. हे कोणी राहिले? या ना तुम्ही.
सावित्रीबाई फुले यांच्या
क्रांतीज्योती सावित्री फुल्यांचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला अगरबत्ती आणि मेणबत्ती प्रज्वलित केलेल्या आहे.
सगळ्यांनी काय करायचंय? वरचा हात करायचंय. वरती हात, इकडे पाहा ना, इकडे पाहा ना. वरती हात करा सगळ्यांनी. करा वरती हात. खाली वाका. एक पाय असं करा. दुसरा पाय असा करा.
अशी बाबू ना, बाबू.
जवळ पाय ना, असं करा.
हो, ते गेट लावून दे जा. गेट लावून द्या.
असं करा. वर हात न्या. खाली.
डोळे बंद करा.
Inhale, exhale. श्वासाकडे लक्ष द्या. आनापान. आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. बाहेर निघणारा श्वास आणि अंदर घेणारा श्वास याच्याकडे लक्ष द्या आणि फक्त श्वासाकडेच लक्ष द्या.
आता नका. फूल खाली ठेव. फूल खाली ठेव. बसा ना.
डोळे बंद.
डोळे बंद.
डोळे बंद.
डोळे बंद.
डोळे बंद. ए, तू कर आधी डोळे बंद. डोळे बंद.
हा. पहिला दिवस आहे आणि मुलांचा जल्लोष खूप उत्साहाने आणि ते डान्स करून त्यांचा उत्साह किती शाळेचा पहिला दिवस आहे हे डान्सच्या स्वरूपात दाखवणार आहेत. तरी पण आता ते डान्स करून दाखवत आहेत. ए, जो जो करते तसं
तुला येते म्हटली ना, तिनं करत नाही.
करा ना.
ए, तुला येते म्हटली ना.
हो, हिला ठेवा इथे, ठेवा ठेवा, करते ते करा ना, ठेवा ना. ये ना, ये ते. ए, जी डान्स करते तेच राहते. हा, ए, 1 2 3 करा, अशी करा. ए, इकडे बघा, माझ्याकडे बघा. एक दिन हाती.
हा हा बसला इथं.
खुदा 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 खुदा.
ए, तो नुसता अंगावर फुलंच टाक.
खुदा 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 खुदा.
ए, ह्या नुसता डोळ्यात फुलं टाकू, डोक्यात त्यांच्या फुलं नाही टाकू अंगावर.
Thank you, धन्यवाद. त्यांचं स्वागत सर्वप्रथम आमच्या अंगणवाडीतल्या मुलगी अष्टांगी राजेश नागोसे या स्वागत करतील अशी मी त्यांना
त्या मॅडमला फुल दे, मॅडमला फुल दे.
चला मॅडम, काय होते का? लक्ष्मण भुरे यांचं स्वागत शीतलताई कोसळे करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे आमच्या गावातील वयोवृद्ध प्रमुख पाहुण्या भांडारबाईचं स्वागत शोभाबाई शेलोकर करतील, आमच्या मदतनीस, अशी मी त्यांना विनंती करते.
घ्या ना. आणि मी अंगणवाडी सेविका, मी आमच्या गावच्या जिल्हा परिषद सदस्य आशाताई डोरले यांचं स्वागत करते स्वतः. सगळे सगळे मुलं, मॅडम तुम्ही पण करा. सगळे करा, सगळे करा, करा वर. वर हात करा असे. वर हात. असे वरती हात करा, वरती हात करा. वरती हात करा. चला, वर हात करा.
वर हात कर इकडे बाय.
एक काळीवाली मॅडम पाहिजे त्यांना.
माझे पूर्ण नाव ज्योती लक्ष्मण भुरे आहे आणि मी अंगणवाडी क्रमांक 2 ह्या अंगणवाडी क्रमांक 2 मध्ये आज योगा दिवस म्हणून उपस्थित झालेली आहे. आणि ताईंनी मला काल फोन केलेला होता आणि मला म्हणजे भेटून सुद्धा त्यांनी मला सांगितलं की आज कार्यक्रम आहे आणि तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहा. आणि माझी छोटी मुलगी ही सानिध्या ही 3 वर्षाची आहे आणि गावची नागरिक असल्यामुळे माझा प्रथम कर्तव्य असं आहे की मी आधी आपल्या मुलीला अंगणवाडीमध्ये तिचं नाव टाकून तिला अंगणवाडीची शिस्त लावण्यासाठी प्रोत्साहित करायला मी आज इथे उपस्थित झालेली आहे. आणि अंगणवाडी अशी आहे की आपल्या मुलांना आपण घरी जे काही शिकवत असतो त्यामध्ये आपण अंगणवाडीमध्ये शिकवायला पाठवतो, त्या गोष्टी आपण घरी मुलांना शिकवू शकत नाही. आणि अंगणवाडीमध्ये मुलांच्या शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि प्रत्येक गोष्टीचा हा विकास अंगणवाडीपासून सुरुवात होतो. अंगणवाडीमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध होतात. त्याचप्रकारे मुलांच्या पोषणाचे सुद्धा त्याच्यामध्ये विचार करण्यात येते. पण पुन्हा असं आहे की अंगणवाडीमध्ये आपल्याला आपल्या मुलाची प्रगतीही दिसून येते. त्याची उंची, त्याची वजन, त्याचे शारीरिक अवयव हे त्यात कोणते कमकुवत आहेत किंवा नाही आहेत, हे सुद्धा आपल्याला अंगणवाडीमधून माहिती होते, कारण अंगणवाडीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचे जे डॉक्टर आहेत ते अंगणवाडीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करून जाणारी आपल्या इथं अंगणवाडीमध्ये येतात आणि शिबिर हा सुद्धा लागतो. त्याच्यामुळे आपल्या मुलाचा शारीरिक विकास सुद्धा होतो आणि आपल्या मुलांना माहिती होत नाही, आपल्या मुलांचा शारीरिक दृष्ट्या कमजोर आहेत ते आपल्याला माहीत होते. आणि लसीकरणाचा सुद्धा एक भाग आहे जो अंगणवाडीतर्फे निभावला जाते.
सांगा अंगणवाडीविषयी, म्हणजे अंगणवाडी ताई काय काय करतात?
आणि अंगणवाडीमध्ये ताई मुलांना सर्व गोष्टी शिकवतात. त्याच्यामध्ये वस्तू आहे, आकार आहे व आकाराच्या वस्तू शिकवतात, चौकोन, गोल. मुलांना बसण्याची शिस्त लागते, मुलांना जेवण्याची शिस्त लागते, मुलांना आणि बसण्याची आणि आपले जे खेळण्या कुदण्याच्या ज्या सवयी आहेत ह्या आपल्या अंगणवाडीपासून सुरुवात होतात. अंगणवाडीमध्ये मुलांना, छोट्या मुलांना पोषण आहार मिळतो. त्या आहारामध्ये प्रत्येक वस्तू, खिचडी आहे, शिरा आहे, त्याचप्रमाणे केळं आहेत, काही अशा अनेक वस्तू आहेत ज्या अंगणवाडीमध्ये मुलांना मिळतात. आणि मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये मुलांच्या खेळण्या
ताई आमच्याबद्दल उल्लेख
अंगणवाडीतल्या टीचर जो आहेत मॅडम, त्या मुलांना सर्व गोष्टी शिकवतात. अंगणवाडीच्या ताई आहेत त्या घरी मुलांना न्यायला सुद्धा येतात आणि सोडून सुद्धा देतात. आणि प्रत्येक गोष्टीच्या त्या अंगणवाडी ताई आम्हाला मार्गदर्शन करतात. प्रत्येक वेळी जसे शिबिर आहेत त्या आम्हाला अंगणवाडी ताई आम्हाला सांगतात. आणि पुन्हा कोणत्याही गोष्टीचा लाभ असला तो आम्हाला अंगणवाडी ताई सांगतात. अंगणवाडी ताई ह्या मुलांना छान प्रकारे शिकवतात. आणि मी ही म्हणजे मी स्वतः पाहिलेली आहे की ताई त्यांना नाचून खेळण्यात मग्न करतात, त्यांना हसवतात. अंगणवाडी ताई त्यांना खेळण्याला चांगला प्रोत्साहन देतात. मुलांना अंगणवाडी ताई ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रोत्साहन करतात. आज तसेच अंगणवाडी ताईंनी मुलांच्या छानपैकी स्वागत करून सणारी त्यांचं प्रोत्साहन सुद्धा वाढवलेलं आहे. एवढेच दोन शब्द बोलून मी इथेच आपल्या शब्दांना पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.
Thank you. खूप खूप धन्यवाद. म्हणजे त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन दिले की नाही? सगळ्यांनाच बोलता येते, असं नाही की नाही बोलता येत म्हणून, आहे की नाही? त्यांनी सगळ्या विषयावर आपल्याला अंगणवाडी विषय, आरोग्याविषयी, आहाराविषयी, लसीकरणाविषयी खूप उत्कृष्ट चांगली माहिती दिल्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीनं तीनदा टाळ्या वाजवून खूप खूप त्यांचं अभिनंदन करू.